पढ़ा यूनिक गोवा आज तुमची वारी पंढरपुराक वता पंढरपूर एक असे तीर्थक्षेत्र जे विठ्ठल रक्मईच्या भक्तीत सगळे रम्मांड जाता आणि एक वारीक हे खूप महत्त्व असा श्री रामकृष्ण हरी असं एक नामजप करीत तुम्ही वारी वता कसे दिसता आणि किंवा सांगा सोता रामकृष्ण हरी मावली पहिले म्हणजे आज एकवीस तारीख आज ज्येष्ठ आसाची कृष्णपक्ष एकादश वार्षिक परंपरेनुसार आम्ही आज हरि मंदिरातल्या आज पंढरपुराक वचपाक भायर सरले असतात जेन्ना आम्ही हो प्रवास करतात एक सुखमय वातावरण उरता आणि एक जिवनाक एक स्थिरता येता तेज फाटल्यान जो आमकां दिल्लो तारक मंत्र रामकृष्णरीचं व आय आम्हाला खैतरीच जीवनात हाडप दिनंदीन जीव हो आमी उद्देश दिवप सोदतात तारक तारकम सगळ्यांनी आपापल्या आप जीवनात हाडचं रामकृष्ण माऊली नाव किती संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी मंडळ दक्षिण गोवा काल एक मंडळ गेला आणि वेगवेगळे वारकरी वाढले असतात गोयात तसे दक्षिण गोयच्यान पहिली एक मंडळ आशिल्ले तीन वर्ष फाटी मागे दोन झाली आता ह्या खेपेक तीन झाली किया कर वारकऱ्यांची सोयी जाऊ आणि आमच्या बरोबर जवळपास एकशे आठ वारकरी असतात ख सोयी सोयीक चुकपा नाका म्हणून ही याची विभाजणी जाल्ली आसा आणि ती एक वारकऱ्याच्या दृश्टीकोनांतल्यान बरी असा दिसता रामकृष्णारी रामकृष्णरी तुमचे नाव देवदत्त रामदास मयेकर शुभेच्छा युनीक गोवा तर्फे जो युनीक गोवा युट्यूब चॅनल असा आणि ताज्या वतीन तुमकां सगळे वारकरी वारकऱ्यांक जे भावभक्तीन असे मार्गक्रमण करत इतले चलत इतले वाटी पंढरपुरा वत शुभेच्छा श्री रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी माऊली तुम्ही दिले ती शुभेच्छा आमका सदान बरे कार्य करू कळले रामकृष्ण धन्यवाद